श्रीमती स्नेहा दुबे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील वसई विरार शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये 8,000 नोंदणीकृत गृहनिर्माण संस्था असून त्या व्यतिरिक्त खाजगी जमिनीवर हजारो इमारती चाळी अस्तित्वात आहेत. मागील काही वर्षांमध्ये जमिनींचे वाढलेले भाव आणि प्रचंड आर्थिक लाभ यामुळे शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून जुन्या इमारतीतील रहिवाशांना बेघर करण्याचे प्रकार वसई विरार परिसरात सुरू आहेत. मागील 3 वर्षात वसई विरार महानगरपालिका क्षेत्रात 274 इमारती राहण्यासाठी अत्यंत धोकादायक म्हणजे C-1 प्रवर्गात समाविष्ट करून पाडून टाकण्यात आलेल्या आहेत. मात्र त्यापैकी फक्त 2 इमारतींच्या जागा मालकांनी सदर इमारत पुनर्बांधणीसाठी महानगरपालिकेकडून परवानगी घेतली आहे. उर्वरित 272 इमारतींच्या जागा मालकांनी सदर इमारतींच्या पुनर्बांधणासाठी आवश्यक कारवाई केली नाही. त्यामुळे जवळपास 10,000 सदनिकाधारकांना बेघर राहावे लागले. इमारत C-1 प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठी महानगरपालिकेच्या पॅनलवरती आर्किटेक्ट्स बरोबर संगनमत करून नियमबाह्यपणे इमारती C-1 प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या प्रकाराने एवढी पातळी गाठली आहे की वसईतील अंबाडी रोड येथील पुष्पांजली आणि दीपांजली या 2 सहकारी गृहनिर्माण संस्थांमध्ये फेब्रुवारी 2025 ते जून 2025 या 5 महिन्यांच्या कालावधीत 3 वेगवेगळे स्ट्रक्चरल ऑडिट्स समोर आलेले आहेत.
नाही, त्याला विचारा ना. मॅडम, जाऊ का जेवायला? अजून मी म्हणलं जेवाय जाऊ का?
यामध्ये 2 C-1 प्रवर्गातील तसंच 1 C-2 प्रवर्गातील ऑडिट रिपोर्ट आहे. धक्कादायक बाब म्हणजे अशी आहे अध्यक्ष महोदय की भर पावसाळ्यामध्ये या इमारती पाडण्यासाठी रहिवाशांना नोटिसा बजावल्या महानगरपालिकेने आणि ही कारवाई महानगरपालिकेने करणं अपेक्षित असताना सुद्धा 4 जुलै 2025 रोजी बिल्डरने स्वतःहून JCB आणून इमारतीतील रहिवाशांना बेघर करण्याचा प्रयत्न केला आणि इमारत पाडण्याचा प्रयत्न केला अध्यक्ष महोदय. तर अशा तऱ्हेने महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून खाजगी बिल्डरने बेकायदेशीरपणे रहिवाशांना भर पावसाळ्यात बेघर करण्याच्या प्रकरणाची शासनाने चौकशी करावी आणि एकूणच या C-1 प्रकरणाची SIT लावून चौकशी करावी आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांविरोधी आणि या बिल्डर विरोधी कारवाई करावी अशी मागणी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास करीत आहे अध्यक्ष महोदय.
विजय रहांगडाले.
धन्यवाद.